नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रीयंत्र असलेलं कासव तुमच्या घरी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच. आजच्या ह्या व्हिडिओत आपण श्रीयंत्र असलेल्या कासवाचे अद्भुत फाव फायदे आणि प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय संपत्ती, स्थैर्य आणि वास्तुदोष निवारण्यासाठी कसा फायद्याचा ठरतो हेही आपल्याला जाणून घेता येईल. सोबतच असे कासव घरात ठेवण्याची योग्य दिशा कोणती, कोणत्या चुका यावेळी टाळाव्यात आणि धनलाभासाठी याचा कसा उपयोग करावा जाणून घेऊया. श्रीयंत्र असलेलं कासव घरात ठेवणं म्हणजे एक अद्भुत आणि शक्तिशाली उपाय मानला गेला आहे. हे कासव आपल्या घरात धन, समृद्धी आणि स्थैर्य आणू शकतं. मात्र वास्तुशास्त्रानुसार योग्य पद्धतीनं आणि योग्य ठिकाणी ठेवावं, यामुळे नक्कीच आपल्याला याचा फायदा होऊ शकतो आणि सकारात्मक ऊर्जाही मिळण्यास मदत मिळू शकते. मात्र त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टीचं पालन करणं तितकंच गरजेचं आहे. बघूया श्रीयंत्र असलेलं कासव ठेवण्याची योग्य दिशा कोणती, पूजाविधी आणि कोणती काळजी यावेळी घ्यावी, ज्यामुळे आपल्या घरात आणखी चांगले परिणाम दिसू शकतात. वास्तुशास्त्रात कासव आणि श्रीयंत्र याचे विशेष महत्त्व आहे. कासवाला भगवान श्रीहरी विष्णू यांचा अवतार मानला गेला आहे. त्याचबरोबर श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीशी निगडीत आहे. जेव्हा कासवाच्या खाली श्रीयंत्र असतं तेव्हा त्याची ऊर्जा दुप्पट वाढते असं म्हणतात. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची शक्ती यामध्ये असल्यामुळे हे यंत्र अधिक प्रभावी होतं. मात्र मात्र ते योग्य पद्धतीने ठेवणेही महत्त्वाचं आहे. आता योग्य दिशा यासाठी निवडावी ती म्हणजे उत्तर दिशा. जर कासव आणि श्रीयंत्र हे एकत्रित असेल तर ते उत्तर दिशेला ठेवलं जातं. हे आ हे आर्थिक प्रगती आणि ध धनलाभ मिळण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतं असं म्हणतात की या दिशेला ठेवलेलं श्रीयंत्र असलेलं कासव आपल्याला ऊर्जा आणि समृद्धी प्रदान करतं. शिवाय आपल्या जीवनातील प्रत्येक अडचण दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. त्यानंतर दुसरी दिशा म्हणजे ईशान्य दिशा. या दिशेला श्रीयंत्र असलेलं कासव आपण ठेवलं तर घरात शुभता, सकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष निवारण होतो असं सांगितलं जातं. हे उपाय घराला शांतता आणि समृद्धी प्रदान करतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रीयंत्र असलेलं कासव पितळेचं किंवा तांब्याचं असेल तर तो पाण्याच्या भांड्यात ठेवणंही लाभदायक ठरू शकतं, कारण पाणी जीवनदायी आहे आणि त्यात ठेवलेला कासव हा घरात निरोगी आणि समृद्ध वातावरण निर्माण करतो असंही म्हणतात. याही व्यतिरिक्त आपण श्रीयंत्र असलेला कासव हा तांदळात सुद्धा स्थापित करू शकतो. श्रीयंत्र असलेला कासव कासव हा ता हा तांदळात स्थापित केल्यानं समृद्धी आणि संपत्ती वाढण्यास मदत मिळते, कारण तांदूळ समृद्धी आणि संपत्तीचं प्रतीक आहे आणि यामुळेच धनवृद्धीसाठी हे उपाय अधिक प्रभावी ठरू शकतात. वास्तुशास्त्रानुसार कासव आणि श्रीयंत्र या दोन्ही गोष्टी एकत्र असतील तर घरात समृद्धी, स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. पण कासवाच्या खाली श्रीयंत्र असेल तर त्याला तांदळावर ठेवणं अधिक शुभ मानलं गेलंय. यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारणही आहे, कारण तांदूळ हे अन्न, समृद्धी आणि चांगल्या ऊर्जेचं प्रतीक मानलं गेलंय. श्रीयंत्र असलेला कासव तांदळावर स्थापित केल्यानं आपल्या घराची आर्थिक प्रगती होते आणि आपलं घर धनधान्याने भरून राहतं असं म्हणतात. शिवाय श्रीयंत्र असलेलं कासव घरात नकारात्मक ऊर्जा असतील किंवा वास्तुदोष असेल तर हे दोन्ही दोष कमी करण्यास मदत करू शकतो. कासव दीर्घायुष्य आणि स्थिरतेचं प्रतीक आहे. शिवाय तांदळावर श्रीयंत्र असलेलं कासव ठेवलं तर कुटुंबात सुख, शांती आणि स्थैर्य राहतं असंही मानलं जातं. याचबरोबर तांदूळ देवी लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि आणि कर्जमुक्तीचे मार्ग मोकळे होतात. आता ज्यांना व्यवसायात अडचणी असतील किंवा नोकरीत यश मिळत नसेल तर त्यांच्यासाठी हे उपाय अत्यंत प्रभावी ठरू शकतात. म्हणून आपणही श्रीयंत्र असलेलं कासव घरी आणून ते स्वच्छ धुवून त्याची तांदळ तांदळात स्थापना करावी. आठवड्यातून एकदा हे तांदूळ बदलत राहावे राहावे आणि या आणि हे कासव स्थापन केल्यावर ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. दर शुक्रवारी तुळशीपत्र आणि फुलं त्याला अर्पण करावे, अशी त्याची नियमित पूजा करावी. धन्यवाद.